नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वाच्या निर्णयावर बोलणार आहोत. हा निर्णय दहा जून दोन हजार पंचवीसचा आहे, सामान्य प्रशासन विभागाचा, आणि तो आहे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करारावर घेण्याबद्दल. आपल्याकडे हा शासन निर्णय आहे. मग ते याचा उद्देश काय दिसतोय आणि नेमक्या तरतुदी काय आहेत, चला जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. अ, हा निर्णय म्हणजे सतरा डिसेंबर दोन हजार सोळा आणि त्यानंतरचे जे काही संबंधित निर्णय होते त्या सगळ्यांना आता हा अधिक्रमित करतो.
हं. बर.
आणि मुख्य उद्देश अगदी स्पष्ट आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकडे जो अनुभव आहे, जे ज्ञान आहे, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे.
पण
पण फक्त विशिष्ट तात्पुरत्या कामांसाठी आणि त्यासाठी एक ठरलेली प्रक्रिया असेल.
हं. हं. सुरुवात मग निवड प्रक्रियापासून करूया. कशी असणार ही प्रक्रिया?
अगदी. इथे पारदर्शकतेवर खूप भर दिलेला दिसतोय. म्हणजे सगळ्यात आधी जाहिरात दिली जाईल. त्यात कामाचं स्वरूप काय, किती कालावधीसाठी, मानधन किती मिळणार, हे सगळं स्पष्ट लिहिलेलं असेल.
ठीक आहे.
ती जास्त तीन वर्ष वैध असेल आणि त्याचा दरवर्षी पुनरावलोकन पण होईल.
हम्म.
त्यामुळे काय होईल की गरज पडेल तेव्हा याच पॅनलमधून थेट नियुक्ती करता येईल.
म्हणजे एक तयार यादी असणार आहे, पण किती लोकांना असं घेता येईल? काही मर्यादा किंवा कालावधीवर बंधनं?
हो हो मर्यादा आहेत नक्कीच. एखाद्या ऑफिसमध्ये जी एकूण मंजूर पदं आहेत त्याच्या फक्त दहा टक्के इतक्याच अधिकाऱ्यांची नियुक्ती करता येईल.
फक्त दहा टक्के.
बरं.
हो, आणि नियुक्ती एका वेळी जास्तीत जास्त एका वर्षासाठीच असेल. गरज असेल तर दरवर्षी नूतनीकरण करता येईल, पण एकूण तीन वर्षांपेक्षा जास्त नाही.
तीन वर्ष कमाल मर्यादा.
आणि वयाचं काय?
वयोमर्यादा साधारणपणे पासष्ट वर्ष ठेवली आहे, पण काही अपवादात्मक परिस्थितीत, म्हणजे खूप विशेष गरज असेल तर, वरिष्ठांच्या मान्यतेने सत्तर वर्षांपर्यंत पण सेवा चालू ठेवता येऊ शकते.
अच्छा, पासष्ट आणि अगदी अपवादात सत्तर. हे महत्वाचं आहे. पण कोणते अधिकारी पात्र आहेत, म्हणजे कोणत्या स्तरावरचे आणि कामं कोणती?
इथे स्पष्ट केले की गट अ आणि गट ब संवर्गातून जे अधिकारी सेवानिवृत्त झाले आहेत तेच पात्र असतील.
म्हणजे क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर्स.
बरोबर. गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांसाठी ही पद्धत नाहीये.
ओके.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही नियुक्ती फक्त विशिष्ट कामासाठी असेल, म्हणजे स्पेसिफिक टास्कसाठी.
विशिष्ट काम म्हणजे उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समजा एखादा मोठा प्रकल्प आहे किंवा एखादा अहवाल तयार करायचा आहे ज्यासाठी विशेष ज्ञानाची गरज आहे, अशा कामांसाठी. नियमित स्वरूपाची जी रोजची कामं असतात त्यासाठी नाही, किंवा जी मंजूर पदं आहेत त्या पदांवर त्यांना घेता येणार नाही.
हम्म, म्हणजे नियमित कामाचा बोजा कमी करण्यासाठी नाही, तर विशेष ज्ञानाचा उपयोग करण्यासाठी.
अगदी. आणि यामुळे नियमित कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनवर परिणाम होणार नाही हे पण बघायला सांगितलं आहे.
हं.
हे चांगलं आहे. अनुभवाबद्दल आणि पात्रतेबद्दल आणखी काही निकष आहेत का?
हो, ज्या कामासाठी नियुक्ती करायची आहे त्यासाठी विशेष अर्हता किंवा किमान तीन वर्षांचा अनुभव हवा. आणि अर्थातच उमेदवार शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. त्याच्याविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी चालू किंवा प्रस्तावित नसावी, हे तर अपेक्षितच आहे.
बरोबर. आता येऊया महत्त्वाच्या प्रश्नाकडे, मानधन. ते कसं ठरवणार आहेत?
मानधनाची पद्धत पण स्पष्ट दिली आहे. सेवानिवृत्तीच्या वेळी जे मूळ निवृत्ती वेतन म्हणजे बेसिक पेन्शन मिळत होतं, ते बेसिक पेन्शन आणि त्यावर नियुक्तीच्या वेळी जो लागू असेल तो महागाई भत्ता म्हणजे डीए.
हं. अच्छा, बेसिक पेन्शन अधिक त्यावेळचा डी ए.
हो, यांची एकत्र जी रक्कम होईल ते त्यांचं मासिक मानधन असेल. आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, हे मानधन संपूर्ण करार कालावधीसाठी स्थिर राहील, म्हणजे तीन वर्षापर्यंत तेवढंच मिळेल, वाढणार नाही.
स्थिर मानधन तीन वर्षांसाठी. बरं.
त्याशिवाय धार, प्रवास आणि फोन ह्यासाठी या मासिक मानधनाच्या जास्तीत जास्त पंचवीस टक्क्यापर्यंत एकत्रित भत्ता मिळू शकतो.
ओके.
आणि जर कामासाठी दौरा करावा लागला तर त्यांच्या निवृत्तीवेळेच्या वेतनमानानुसार प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता मिळेल. पण महत्त्वाचं म्हणजे हे जे काही मानधन किंवा भत्ते मिळतील त्याचा त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनावर आणि त्यावर मिळणाऱ्या महागाई भत्त्यावर काहीही परिणाम होणार नाही, ते वेगळं चालू राहील.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. पण काही अटी पण असतील ना? म्हणजे अधिकार वगैरे कसे असतील?
अगदी बरोबर, खूप महत्त्वाच्या अटी आहेत. या अधिकाऱ्यांना कोणतेही प्रशासकीय किंवा वित्तीय अधिकार नसतील, शून्य.
अधिकार नसतील म्हणजे ते निर्णय घेऊ शकणार नाहीत?
नाही, ते फक्त सल्ला देऊ शकतील किंवा त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून एखादं काम पूर्ण करतील. त्यांना नियमित सेवेत समाविष्ट होण्याचा कोणताही हक्क असणार नाही आणि नियुक्ती प्राधिकरण कधीही कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांची सेवा समाप्त करू शकतं.
अच्छा.
त्यांना गोपनीयतेचं पालन करावं लागेल आणि जर काही हितसंबंध असतील म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, तर ते जाहीर करणं बंधनकारक आहे.
तर अ, एकंदरीत ह्या निर्णयामुळे अनुभवी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या ज्ञानाचा फायदा घेता येईल, पण तो अगदी स्पष्ट नियमानुसार आणि मर्यादेत.
हो, ही नियुक्ती नियमित पदांवर नाही, ठराविक कामासाठी आणि ठराविक कालावधीसाठीच आहे.
बरोबर.
आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की हा निर्णय M M R D A, P M R D A किंवा अशा ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांना थेट लागू होत नाहीये. त्या स्वतःचे नियम बनवू शकतात.
हं, म्हणजे त्यांना सूट आहे. तर सगळं ऐकून असं वाटतंय की शासनाने अनुभवाचा उपयोग करण्याचा एक मार्ग काढला आहे, तोही काही नियंत्रणांसह.
बरोबर. पारदर्शकता, मर्यादित संख्या, विशिष्ट काम, अधिकार नसणं यातून एक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
पण तरीही एक विचार मनात येतोच.
की अशा करार पद्धतीच्या नियुक्त्यांमुळे शासकीय कामाच्या एकूण कार्यक्षमतेवर काय परिणाम होईल? ती खरंच वाढेल?
आणि नियमित सेवेत जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या संधींवर किंवा त्यांच्या मनोबलावर याचा काही अप्रत्यक्ष परिणाम होईल का, याचा विचार व्हायला हवा. याचं उत्तर कदाचित आपल्याला भविष्यातच मिळेल.